और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कुंभारखाणपाडा परिसरात गणेश घाट आणि रागाई मंदिर प्रवेशद्वाराच्या उद्घाटनावेळी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात शक्ती प्रदर्शनामुळे वातावरण तापलं. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी आणि घोषणाबाजी करत परिसरात राजकीय शक्ती दाखवण्याचा प्रयत्न केल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली. उद्घाटन सोहळ्यापूर्वीच भाजप व शिंदे सेनामध्ये आमनेसामने स्थिती निर्माण झाली. अलीकडे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले विकास म्हात्रे आणि त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. शिवसेना कार्यकर्त्यांनी आरोप केला की विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांच्या स्वागताचे बॅनर जाणून बुजून झाकण्यात आले. त्यामुळे उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये वाद वाढला. उद्घाटनासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष तथा मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित असताना शिवसेना कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्याचवेळी भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेना गटासमोर घोषणाबाजी करत प्रत्युत्तर दिलं.
त्यामुळे काही काळ दोन्ही बाजूंमध्ये मोठा गोंधळ पाहायला मिळाला.
नाही, पोलिसांनी तुम्हाला तुमच्या घरात म्हणजे थांबून ठेवलं.
त्याच्यामध्ये रागाई मातेची कमान बांधली गेली. त्या कमानीकरता आमचा प्रभाग असल्या कारणाने आम्हाला रागाई माता संस्थे आमंत्रित केलं, परंतु काही कारणास्तव राजकीय हेतू म्हणून आदरणीय प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हातातून ते भूमिपूजन त्याचं उद्घाटन झालं. परंतु त्या त्या उद्घाटनाला जाताना मी ज्या गणेश घाटाला मी आणि माझे मिसेस मी नगरसेवक असताना मी जी कामं केली राजूनगर परिसर, कुंभारकाम पाडा आणि चिंचोळा पाडा, अतिशय चांगलं काम आहे. देवीच्या आमच्या कुलदेव ग्रामस्थ देवीचा त्या कमानीला नाव दिलं, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु तिथे संघर्ष म्हणून एक राजकीय वळण लागलं. तिथे राजकीय वळण न लागता असं ते कार्यक्रम व्हायला पाहिजे होतं, परंतु तिथे रा-, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मी जी कामं केली होती, मी आणि माझे मिसेस सदस्य त्या गणेश घाटाला काय काय केलं, त्याची कशी वर्कआउट आणली, काय आणली, कुठनं निधी आणली, हे मी नागरिकांच्या निदर्शनास आणून देण्याकरता ते आणले. परंतु ते बॅनर तिथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सर्व बॅनर होते ते झाकून दिले आणि त्या बॅनरची परमिशन देखील मी महापालिकेकडनं काढली होती. असं करताना आणि पोलीस लोकांना ते निदर्शनात मी आणून दिलं, त्याच्याकरता वाद होणं होणं म्हणून मी पोलीस लोकांच्या निदर्शनात आणलं. ते जर काढलं नाही, तुम्ही जे परमिशन आहे आम्हाला, आम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे हे काम दाखवतो. कारण ते असं म्हणता येणार नाही की रवींद्र चव्हाण साहेबांनी निधी आणले, ती एम एम आर डीची निधी आहे, त्याला प्रस्तावना माझी आहे. जे जे काय काय ग-, त्या जवळजवळ सात ते आठ कोटी मी निधी आणलेले आहे, मिनी बोर्डाची निधी आणलेली आहे, पहिल्यापासून फॉलोअप केलेला आहे त्या निधीचा, महापालिकेत भरपूर निधी आले. तसं ते काय केलं त्याची वर्क ऑर्डर त्याचे लेटर लावले होते, परंतु याच्या श्रेय करता करता आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब श्रेय घ्यायला माझा विरोध नाही, परंतु राजकीय वळण भारतीय बावीस क्रमांक पॅनलमध्ये जो चाललाय, मी त्यांना सांगतो भा-, भारतीय जनता पार्टी हे पक्ष खूप सुंदर आहे, परंतु लोकांच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र येऊन धावलं पाहिजे. पण ते राजकीय वळण वेगळ्या पद्धतीने दिलं त्याला माझा विरोध आहे. कारण नागरिकांचा नागरिकांचा रोष आहे त्याच्यावर, दोन्ही ग्रा-, ग्रामस्थांचा ग्रामस्थांची देवता आहे आणि त्या चांगल्या देवतेच्या ह्याच्यानी राजकीय वळण आज त्या कमानीला कमल हा चिन्ह लावला आहे, ते कमल चिन्ह देवीचे नाव पाहिजे होतं आमच्या रागामध्ये, फोटो पाहिजे होता, पण तिथे कमल लिहिलं म्हणजे राजकीय वळण आहे. पण राजकीय वळण करताना तिथे त्यांनी ते नागरिकांना ह्याला बोलतात राजकारण, पण हे राजकारण
तुम्हाला इकडे कोण तुम्हाला इकडे पोलिसांनी थांबून ठेवलं घरात, तुम्हाला बाहेर पडू दिले नाही, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
दादा समोर बघा. समोर बघा दादा, समोर बघा.
इकडे बघा, इकडे इकडे बघा.
याचा पोलिसांनी कोणतरी मला त्यांनी विचारणा केली की मी म्हटलं मला कार्यक्रम आमच्या देवीच्या विश्वस्तांनी केलेला आहे, परंतु त्या अनुषंगाने तुम्ही जर सांगत अस त्यांनी सांगितलं त्यांना काय मनात काय होतं असं करायचं होतं, बॅनर झाकायचे होते, म्हणून पोलिसांना देखील त्यांनी पोलिसांनी मला असं केलं नाही, अरेस्ट म्हणजे हे केलं नाही, परंतु ते आले की असं कुठे कालबोट लगावलं आहे. परंतु आमची जी देखील भावना ही आहे की तुम्ही आम्ही सहकार्याची भूमिका दाखवली होती, तुम्ही ते आम्हाला इथं सांगितल्यानंतर तुम्ही सहकार्याची भूमिका बजवायला पाहिजे होती, म्हणजे दबावाखाली ते बॅनर झापले झाले का, याला आमचे कार्यकर्ते जुमानणार नाही आणि हे असं कार्यक्रम होत नाही. विकास करायचा तर सर्व मिळून करायचं असते. याचा अर्थ भारतीय पार्टी ही खूप सुंदर आहे, सर्व युतीमध्ये आहे. आदरणीय शिंदे साहेब देखील एकत्र आहेत आणि कुठेतरी येऊन इथे आद आदरणीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्र साहेब साहेब गालबोट लावतात, त्याच्यामुळे हा राजकारण बिघडला गेलाय. मला वाटतं की त्यांच्या त्यांच्या लायक पण कार्यक्रम नाही, त्यांनी हा आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच्या छोट्या कार्यकर्त्यांच्या हातात देऊन हा कार्यक्रम राबवला पाहिजे. ह्याकरता असं करून वाद करून तुम्ही इलेक्शन लढणार आहेत का?
दादा, मालवणमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना भाजप हे सगळं चाललेलं आहे, त्याच पद्धतीने इथे सुद्धा.
आम्ही वस्तुस्थिती मांडतोय, भांडत नाही आम्ही कोणी.
आम्ही आम्ही विकासदादांचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला शिस्त मर्यादा सर्वांचं भान आहे. हे सर्व नंदनवन जे केलेलं आहे ते विकासदादांनी केलेलं आहे आणि त्याचीच मांडणी या ठिकाणी केली होती. कोणतं लेटर कोणत्या वेळी दिलं, कोणत्या लेटरचा कोणत्या वेळी फॉलोअप केला आणि कोणतं काम कोणत्या वेळी मार्गी लागलं, हे दादांनी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते झाकण्याचं काम केलं, त्याच्यामुळेच आमच्या लोकांचा उद्रेक झाला नाही. म्हणूनच आम्ही घोषणाबाजी केलेली आहे. अदरवाईज आम्ही घोषणाबाजी केलेली नसती, कारण आम्ही शिस्तबद्ध विकासदादांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही घोषणाबाजी केलीच नसती. आम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हिटेशन होतं, निमंत्रण होतं, निमंत्रण पत्रिकेचा मान देऊन दादा घरून निघत होते. गा- दादांना गाव घरामध्ये ठेवून दिलं, पाठवून दिलं नाही. ही कुठची मर्यादा, ही कुठची शिस्त? एखादा लोक प्रतिनिधी आहे त्याला जायला द्यायला नको काय ना? त्यांच्या गावचा प्रोग्राम त्यांच्या गावच्या देवीच्या नावाने उद्घाटन या ठिकाणी होतंय, मग त्या माणसाला का नाही पाठवलं? आणि ह्या ठिकाणी दा- दादानी ला- आपण आम्ही लावलेले बॅनर तुम्ही झाकलेत आणि ते बॅनर झाकल्यामुळेच आम्ही लोकांनी घोषणाबाजी केली आहे. बाकी कोणत्याही स्वरूपाची घोषणाबाजी आम्ही केलेली नाही, कारण आम्ही दादांचे कार्यकर्ते आहोत. धन्यवाद.
उद्घाटनासारख्या कार्यक्रमात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या बॅनरबाजी, घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शनामुळे परिसरात तणाव निर्माण झाला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीत राजकीय वातावरण तापलं आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.